नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे महत्वाची 23 डिसेंबर. 23 डिसेंबर आपण आजचे महत्वाचे 20 प्रश्न पाहतोय. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. ठीक आहे मित्रांनो, आज 23 डिसेंबर आजचा दिवस आहे किसान दिन. आपण 23 डिसेंबर हा दिवस आपण किसान दिन म्हणून साजरा करतो, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. किसान दिन बघा 23 डिसेंबर, लक्षात असू दे की 23 डिसेंबरची तारीख काय आहे, किसान दिन आहे. आणि मित्रांनो, आपण जर नवीन असेल चॅनलला तर नक्की चॅनलला सर्वांना लाईक, सबस्क्राईब आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला त्याची मदत होईल. ठीक आहे, आपण चालू करूया आजचा पहिला प्रश्न. कोणत्या राज्याच्या किनारी समुदायांना किनारी संरक्षण वाढवण्यासाठी आशियाई विकास बँकेने कर्ज मंजूर केले आहे? मित्रांनो, प्रश्न काय आहे, कोणत्या राज्याच्या किनारी समुदायांना, तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य है ना, महाराष्ट्र राज्याच्या किनारी समुद्रांना किनारी संरक्षण वाढवण्यासाठी आशियाई विकास बँकेने कर्ज मंजूर केले आहे. किती मित्रांनो, $42 दशलक्ष कर्जांचा समावेश आहे. भारताच्या केंद्र सरकारने अलीकडे आशियाई विकास बँक सोबत महाराष्ट्रातील किनारी संरक्षण वाढवण्यासाठी भागीदारी केली आहे, ज्यामध्ये किनारी समुदायांना भेडसावणाऱ्या पर्यावरणीय आव्हानाविरुद्ध लवचिकता सुधारण्याच्या उद्देशाने इतकं कर्जाची मंजुरी केलेली आहे. आणि मुख्य उद्देश काय, किनारपट्टी पुनर्संचयित करण्यासाठी आणि स्थानिक उपजीविकेचे रक्षण करण्यासाठी हा उपक्रम चालू केलेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, दुसरा प्रश्न मित्रांनो, 2025च्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप टिंबटिंब हे ठिकाण असेल. असं म्हटलं जातं की कोणतं ठिकाण असेल. ऍक्च्युली पाहायला गेलं तर नवी दिल्ली हे ठिकाण असेल, म्हणजे भारतामध्ये ही जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप होणार आहे 2025 मध्ये. आणि किती आवृत्ती असणार ती मित्रांनो, 12वी आवृत्ती असणार आहे. आणि आशियाई खंडात आतापर्यंत चौथ्यांदा ही चॅम्पियनशिप झालेली आहे. मागील आशियाई यजमानपद 2015 दोहा, 2019 दुबई, 2024 कोलंबो, लक्षात ठेवा. आणि सध्या आता 25 जी होणार आहे ती कुठे होणार आहे, आपल्या देशामध्ये, भारत देश, नवी दिल्लीमध्ये होणार आहे, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी 37वा जिल्हा कोणता आहे, म्हणजे सॉरी कोणता होणार आहे, तर उदगीर हा 37वा जिल्हा होणार आहे. मित्रांनो, 36वा जिल्हा पालघर होता, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. आणि 37वा जिल्हा आता उदगीर होणार आहे. स्थापना दिवस 26 जानेवारी 2025 रोजी होणार आहे. निर्मिती लातूर आणि नांदेडमधून हे तालुके, हे गाव, पूर्ण जिल्हा नवीन तयार होतो लातूर आणि नांदेडमधून. तालुके उदगीर असणार आहे, अहमदपूर असणार आहे, देवणी असणार आहे, जळकोट असणार आहे, बाराळी असणार आहे, लोहा असणार आहे, कंधार असणार आहे, मुखेड, म्हणजे 1 2 3 4 5 8 तालुके असणार आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि आरटीओ क्रमांक सुद्धा दिलाय MH 55. ठीक आहे, MH 55 हा आरटीओ क्रमांक सुद्धा दिलेला आहे. ठीक आहे, नवीन जिल्हा कोणता मित्रांनो, उदगीर, 37 नंबरचा जिल्हा.
पुढे चौथा प्रश्न, आशियाई युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2024 कोणत्या ठिकाणी भरवण्यात आल्या आहेत? ठीक आहे, बघा प्रश्न काय होता, युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2024 कोणत्या ठिकाणी भरवण्यात आल्या आहेत? बघा हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो, कारण की हे जे स्पर्धा झाल्या ते 19 डिसेंबर ते 25 डिसेंबर दरम्यान झालेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजे चालू आहेत त्या दोहा कतारमध्ये. ठीक आहे, दोहा कतारमध्ये. आणि चॅम्पियनशिपमध्ये 28 सदस्यीय भारतीय तुकडीसह मोठ्या संख्येने सहभागी झालेत. बघा 25 डिसेंबर नंतर आपल्याला कळेल कोण कोण जिंकलंय, काय काय आपले सर्व आपण डिटेल घेऊ शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाचवा, भारतीय महिला T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वोच्च धावसंख्या सध्या कोणत्या देशासोबत काढल्या आहेत? मित्रांनो खूप पॉईंट महत्वाचा आहे की आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या कारकिर्दीत सर्वोच्च धावसंख्या भारतीय महिला टीमने T20 मध्ये काढल्या आहेत, हे सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे. तर वेस्ट इंडिज विरुद्ध त्यांनी काढलेल्या आहेत. तर भारतीय महिला T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 217 है ना, म्हणजे 4 विकेट असं सर्वोच्च धावसंख्या नोंदवली आहे. भारताने वेस्ट इंडिज विरुद्ध तिसऱ्या आणि निर्णायक T20 सामन्यात हा टप्पा गाठला. हा सामना डॉक्टर DY Patil stadium म्हणजे नवी मुंबईमध्ये हा झालेला आहे. या सामन्यात स्मृती मानधनाने 47 चेंडूमध्ये 77 धावा केल्या, म्हणजे खूप त्यांनी त्यांच्यामुळे हे धावसंख्या परिपूर्ण वाढलेली आहे. ठीक आहे, पुढचा नेक्स्ट क्वेश्चन सहावा, नुकत्याच जाहीर झालेल्या वर्ल्ड हॉकी रँकिंग मध्ये भारतीय पुरुष संघाने कोणते स्थान पटकावले आहे? मित्र हो, भारतीय जर पाहायला गेलं, मेलमध्ये पाहायला गेलं तर मेल भारतीय पुरुषांमध्ये भारत कितवा आहे? पाचवा आहे. आणि फिमेलमध्ये पाहायला गेलं तर भारत 9व्या स्थानी आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे की पुरुष हॉकी जागतिक मध्ये भारत पाचवा आणि महिला हॉकीमध्ये भारत कितवा? 9वा. ठीक आहे, सातवा प्रश्न, डार्क ईगल क्षेपणास्त्र विरोधी यंत्रणा कोणत्या देशाने विकसित केली आहे? हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, तर अमेरिकेने विकसित केलेली आहे. ठीक आहे, ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, चीनने 9 तास EVA ने कोणत्या संस्थेचा स्पेस वॉक रेकॉर्ड मोडला? ठीक आहे, 9 तास लक्षात ठेवा. ठीक आहे, तर सिंपल आहे, नासाचा त्यांनी रेकॉर्ड मोडलेला आहे. चीनी अंतराळवीर केक जुजे आणि सॉंग लिंगडोंग यांनी तयांगॉन स्पेस स्टेशनच्या बाहेर 9 तासाचा स्पेस वॉक पूर्ण करून नवीन जागतिक विक्रम प्रस्थापित केला. याने 2001 मध्ये ISS मोहिमेद्वारे नासाच्या अंतराळवीर जेम्स ओस आणि सुसान हेल्म्स, लक्षात ठेवा, यांनी 8 तास 56 मिनिटाच्या मागील विक्रमाला मागे टाकले. या मोहिमेने सॉंग्स आणि लिंगडोंगचा पहिला स्पेसवॉक चिन्हांकित केला. अंतराळ संशोधनात चीनच्या वाढत्या प्रगतीवर प्रकाश टाकला गेला आहे.
पुढं नववा प्रश्न लक्षात असू दे आपला. नववा प्रश्न पाहतोय आपण की अलीकडेच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक 2024 मध्ये भारताने कोणते स्थान प्राप्त केले आहे? मित्र हो, 119 देशामध्ये भारताने 39वे स्थान प्राप्त केलेले आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या Travel and Tourism Development Index 24 मध्ये भारत 119 देशामध्ये 39व्या क्रमांकावर आहे. त्याचवेळी उत्तम पायाभूत सुविधा, अनुकूल सरकारी धोरणांमुळे भारताने आपली स्थिती सुद्धा मजबूत केलेली आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन 10वा. बघा, हा पण एक पॉईंट महत्वाचा, 10वा प्रश्न आपल्याला पाहतोय आपण. ठीक आहे, नुकतीच संयुक्त राष्ट्राच्या अंतर्गत न्याय परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मदन लोकूर यांची निवड करण्यात आलेली आहे. ज्योतियाम्मा आपल्याला माहिती आहे पेंटिंग है ना. गगनगीर कोण आहेत? साहित्य अकादमी हिंदी भाषेचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, नुकतीच 55वी जीएसटी काउन्सिलची बैठक कुठे पार पडली? तर मित्रांनो जैसलमेर येथे पार पडलेली आहे, है ना. मग सध्या अर्थमंत्री कोण आहेत? निर्मला सीतारामन आहे. ठीक आहे, जीएसटी आपण पाहायला गेला तर खूप महत्वाचा पार्ट आहे, लक्षात ठेवा, है ना. ठीक आहे, जीएसटी आणि एसजीएसटी असे दोन प्रकारच्या, म्हणजे राज्याचे आणि सेंट्रलचे दोन जीएसटीचा प्रकार आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि जैसलमेरमध्ये 55वी जीएसटी काउन्सिलची बैठक झाली होती आणि जीएसटी काउन्सिलच्या अध्यक्ष असतात देशाच्या अर्थमंत्री. अर्थमंत्री कोण आहेत? निर्मला सीतारामन. ठीक आहे, चलो, ते पदसिद्ध पद असतं, लक्षात ठेवा. पुढे 12वा प्रश्न, 2024 मध्ये अलीकडेच कोणते उत्तर प्रदेशाचे पर्यटन स्थळ बनले आहे? ठीक आहे, बघा 2024 मध्ये उत्तर प्रदेश सरकारने है ना की काय सांगितले, पर्यटन स्थळ बनवले, तर अयोध्या हे पर्यटन स्थळ बनवलेलं आहे. ऑब्व्हियसली राम मंदिराची ते उद्घाटन झाले, राम मंदिर सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी अयोध्या हे त्यांनी पर्यटन स्थळ बनवलं आहे. आणि आणखी एक असं आहे, जर आपल्याला परिपूर्ण पाहायचं असेल राम मंदिराबद्दल, माझी खास अयोध्याच्या राम मंदिरासाठी माझा खास आणि खास काय मित्रांनो एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ आपण पाहून घेऊ शकता, कारण परीक्षेला कोणताही प्रश्न अजूनही याच्यावर येऊ शकतो. ठीक आहे, ओके. पुढे विकसनशील 8G D8 आर्थिक सहकार्य संघटनेची 11वी शिखर बैठक नुकतीच कुठे झाली? ठीक आहे, तर मित्रांनो कॅनडा, जपान, जर्मनी, इजिप्तमध्ये झालेली आहे. लक्षात ठेवा, इजिप्तमध्ये G8 आपण त्याला म्हणतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आर्थिक सहकार संघटनेची शिखर बैठक नुकतीच कुठे पार पडली? इजिप्तमध्ये पार पडलेली आहे. ठीक आहे, पुढं 14वा प्रश्न मित्र हो, 14 नंबरचा क्वेश्चन पाहतोय आपण. लक्षात असू दे की अलीकडेच उत्तर प्रदेशाने एक भारत श्रेष्ठ भारताच्या अंमलबजावणीसाठी कोणत्या राज्य सरकारसोबत सामंजस्य करार केला आहे? मित्रांनो उत्तर प्रदेशने केला, लक्षात ठेवा. हा सुद्धा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, कारण की उत्तर प्रदेशचं सरकार जर पाहायला गेलं की एक भारत श्रेष्ठ भारताच्या अंमलबजावणीसाठी विविध देशांसोबत काय करतं मित्रांनो, मैत्रीपूर्ण काम करण्याचा तो प्रयत्न करतोय. त्यानुसार पाहायला गेलं हा सुद्धा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे आणि आपल्याला माहिती असणं आवश्यक सुद्धा आहे. ठीक आहे, तर काय आहे? मणिपूर आहे, लक्षात ठेवा. आणि मणिपूर हे मित्रांनो तिसरं राज्य आहे युपी सोबत उत्तर प्रदेशाने एक भारत श्रेष्ठ भारताच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकार सामंजस्य करार केलाय, तर तिसरं राज्य आहे. जर पहिलं राज्य पाहायला गेलं तर अरुणाचल प्रदेश हे पहिलं राज्य आहे आणि दुसरं राज्य जर पाहायला गेलं मेघालय आहे. म्हणजे तिसरं राज्य आहे की युपी सरकारने राज्य सरकारसोबत सामंजस्य करार केला, हे तिसरं राज्य आहे. पहिलं अरुणाचल प्रदेश, दुसरं मेघालय आणि तिसरं काय मणिपूर राज्य आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. अलीकडे 2025 मध्ये वर्ल्ड बॉक्सिंग काँग्रेसचे आयोजन कोण करणार आहे? तर आपला देश भारत देश करणार आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. नॉर्थ ईस्टर्न काउन्सिलचे कितवे अधिवेशन नुकतेच पार पडले? मित्र हो, 72वे अधिवेशन पार पडले है ना. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी 21 डिसेंबर रोजी त्रिपुराची राजधानी अगरतळा येथे आयोजित ईशान्य परिषदेच्या NES 72व्या सत्राचे अध्यक्षस्थान भूषवले. लक्षात ठेवा, अगरतळा येथील प्रज्ञा भवन येथे सत्राचे आयोजन करण्यात आले होते. ईशान्येच्या विकासाचे ध्येय समोर ठेवून ही बैठक आयोजित करण्यात आली होती. टार्गेट काय? ईशान्य राष्ट्रांचा काय करण्याचे मित्रांनो की विकास करो, यासाठी तो ठेवला होता. 17वा प्रश्न, दिल्ली सरकारने नुकतीच वृद्ध लोकांसाठी आरोग्य योजना कोणत्या नावाने सुरू केली आहे? तर संजीवनी नावाने सुरू केली आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. नुकताच पहिला जागतिक ध्यान दिवस कधी साजरा करण्यात आला? मित्र हो, 21 डिसेंबर रोजी साजरा करण्यात आला. माहिती असणं आवश्यक आहे. 21 डिसेंबर अमेरिकेच्या न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्राच्या मुख्यालयात भारताच्या स्थायी मिशनने एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आणि खासियत काय? प्रख्यात भारतीय आध्यात्मिक नेते आणि आर्ट ऑफ लिव्हिंगची फाउंडेशनचे संस्थापक श्री रविशंकर हे कार्यक्रमाचे विशेष कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. बघा, श्री श्री रविशंकर सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. हे सुद्धा पॉइंट आपल्यासाठी महत्वाचा आहे. पुढे नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन म्हणजे NTPC कोणत्या राज्यात अणुऊर्जा प्रकल्प उभारणार आहे? तर मित्र हो, बिहारमध्ये उभारणार आहे. ठीक आहे, अणुऊर्जा प्रकल्प बिहारमध्ये उभारणार आहे. आणि NTPC जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये त्यांनी उभा केला आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे की सोलापूरमध्ये NTPC ने थर्मल पॉवरचा अणुऊर्जा प्रकल्प आपला लाईट सोर्ससाठी उभा केला आहे. आता बिहारमध्ये सुद्धा उभा करत आहे. ठीक आहे, नेक्स्ट आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी महत्वाचा प्रश्न, अलीकडे शंकर शर्मा यांची भारतातील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे? आपल्याला उत्तर सांगायचं आहे नेपाळ, भूतान, बांगलादेश, म्यानमार. चार ऑप्शन्स आहेत आपल्या समोर. आपल्याला उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, सर्व ते सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतले. मित्रांनो, काही कारणास्तव आज मी आपल्या समोर आलेलो नाहीये, उद्या मात्र आपल्या समोर येईल. ठीक आहे, आणि आज आपण इथेच थांबू. उद्या आपण याच टायमाला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.